भुंगा सोबत बटर पाळणार आहे दीपक शेठ सावंत, खडाव कर्जतकरांचा बटर.
गाडी आली हो पायदेवरून.
सुटल्या गाड्या, सुटल्या बघा बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या. पायथ्यावरून लक्ष द्या. डावीनं सुंदर अशी गाडी पळते भगीरा सोबत शिवा पळतोय, इकडे बटर सोबत भुंगा डॉने. कोण होतोय बिंजोरचा मानकरी? अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू आहे, पण डावीनं सुंदर अशी गाडी पळते भगीराने, शिवाची गाडी निर्वाद वर्चस्व.
लढत चालू आहे बघा. ना आत्ता आलेल्या शर्यतीत डावी साईडचे धन्यवाद.
सुंदर अशी गाडी पाहिली ज्या हनुमान प्रसन्न कैलास शेठ मते निसर्ग दाबा कशेरेकरांचा फोर बाय फोर शिवा पाहिला, शिवासोबत पाहिला चायना ग्रुप मानिवली
या ठिकाणी देवाबाईलाचे मालक प्रशांत मोरे या ठिकाणी उपस्थित आहेत.
यांचा बघिरा.
हा त्यांच्याकडून आलवासाठी शंभर रुपये आल्यावर मी आभार आहे, धन्यवाद. प्रशांत मोरे असंच येत राहा मैदानात.